मराठवाडा वार्ता डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत आहे. बघूया अर्धापूर तालुक्यातील भोगाव येथे लोक अदालत व कायदेविषयी शिबिर संपन्न झाली. आमचं चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्रायबर, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
ह्या गोष्टीकरता पैसे खर्च केले तरच आपल्याला त्या गोष्टीचं महत्त्व पटते, पण आता हे जे मोफत भेटलेल्या गोष्टीचं महत्त्व राहत नाही, असं बरेच ठिकाणी होते. यानंतर आपल्या अर्धापूर न्यायालयाचे न्यायप्रिय न्यायाधीश माननीय के आर सय्यद साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी थोडक्यात मार्गदर्शन करावे.
आदरणीय व्यासपीठ श्री शेख साहेब.